आईसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका युवकाचा खून. खून करून मृतदेह पुरला शेतात. मोहोळमधून धक्कादायक बातमी. आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका 32 वर्षीय युवकाचा खून करून त्याचा मृतदेह पुरून ठेवल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून ही घटना 24 ते 28 मे या दरम्यान सौंदणे, तालुका मोहोळ येथे घडली आहे. नेताजी तानाजी नामदे, राहणार सौंदणे, तालुका मोहोळ असं खून झालेल्यांचं नाव आहे, तर विकास मारुती गुरव, राहणार सौंदणे असं संशयिताचं नाव आहे. विकास गुरव यास पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता 2 जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित व मृत हे दोघे एकाच गावातील रहिवासी आहेत. विकास यास नेताजीचे आपल्या आईसोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी 24 मे रोजी गेला होता. तो अद्याप घरी न आल्यानं तानाजी नामदे यांनी गिरणीत जाऊन चौकशी केली असता नेताजी हा दळण ठेवून अर्ध्या तासात येतो असं सांगून गेलाय. तो अद्याप आला नसल्याचं गिरण मालक मोहन भानवसे यांनी सांगितलं. दरम्यान नेताजीचे वडील तानाजी नामदे यांनी आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली होती. दरम्यान नेताजी याचा गावात शोध घेत असताना सौंदणेतील आदित्य वाघमारे यानं नेताजीला मोटारसायकलवर विकास गुरव यांच्या घरासमोर पाहिल्याचं त्यानं सांगितलं. दरम्यान नेताजी घरी न आल्यानं तानाजी नामदे यांना विकास गुरव यानेच नेताजीचे बरे वाईट केल्याचा संशय होता. दरम्यान फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Sandeep Sawant, police head constable Dayanand Hembade, Amol Jagtap, Sandesh Pawar या पथकानं संशयित विकास गुरव यास अटक केली व कसून चौकशी केली असता त्यानं नेताजीचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरून ठेवल्याचं कबूल केलं. संशयित विकास याच्या सांगण्यावरून पुरलेला मृतदेह बाहेर काढून सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून त्याचे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आलं. या घटनेची फिर्याद तानाजी तुकाराम नामदे, वय वर्ष 58, राहणार सौंदणे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन आतकरे हे करीत आहेत.